नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत महात्मा गांधी रोजगार हमी योजना. या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आपल्यामुळे आपल्याला माहीतच आहे की आपल्या राज्यात ग्रामीण भागातील नागरिकांना मजुरी मिळवण्यासाठी खूप साऱ्या समस्यांना सामना करावा लागत असतो. खूप साऱ्या गावांमध्ये मजुरांना काम नसते तर काही ठिकाणी कामसुद्धा नसते. त्यामुळे मग आपला भारत सरकारने केंद्र स्तरावरूनच महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा आपल्याला जे सर्वांना माहीत आहे, हे या योजनेची सुरुवात केली होती, जेणेकरून गरीब कुटुंबातील लोकांना आर्थिक दिलासा मिळावा, त्यांची आर्थिक मदत करून सर्वोपरी त्यांची विकसित व्हावे ही त्या योजनेचे त्यांनी उद्दिष्ट ठेवले होते. आता जर या या योजनेत काम केल्यानंतर त्यांना आपल्या भारत सरकारकडून त्यांना त्यांच्या DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमाने त्यांच्या बँकेत अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे हे जमा होत होते मजुरीचे. तर आता बघूया आपण योजनेतील पुढील निष्कर्ष. आपल्याला जर या योजनेत पात्र व्हायचं असेल तर त्याची पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया कशी आहे, जॉब कार्ड कसं काढावे, त्यासाठी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जर योजनेचे नाव बघितले तर योजनेचे नाव म्हणजे रोजगार हमी योजना. राज्य आपलं जे महाराष्ट्र आहे, विभाग जर बघितले तर नियोजन विभाग. लाभार्थी हे राज्यातील ग्रामीण भागातील नागरिक आणि लाभ ही रोजगाराची हमी ही देण्यात येणार आहे. तसेच जर याची अर्ज प्रक्रिया जर बघितली तर याची अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन पद्धतीने होत असते, जे की आपण ग्रामपंचायतीचा मार्फतच या योजनेसाठी आपण अर्ज हा करू शकतो. या योजनेचे जर प्रमुख उद्दिष्ट बघितले तर ग्रामीण भागातील गरीब नागरिकांना रोजगार मिळवून देणे हा रोजगार हमी योजनेचा मुख्य उद्देश आहे. नागरिकांना उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणे, ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करणे, तसेच मजुरांना आर्थिक अडचणींना सामना करता करता यावा म्हणून त्यांना आर्थिक मदत करणे असे हे उद्दिष्ट या योजनेच्या निर्माण करताना त्यांनी ठरवले होते. तर आता बघूयात या योजनेसाठी अंतर्गत केले जाणारी मुख्य कामे कोणती आहेत. या योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या कामांमध्ये आपण या योजनेसाठी कामं करू शकतो, जसे की समुदायासाठी मत्स्यपालन करणे, तलाव बांधणे, नंतर शेततळे खोदणे, नंतर विहीर खोदणे, नंतर फळबाग लागवड करणे, अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या कामांसाठी ही योजना उपयोगी ठरत असते. गौण खनिज वगैरे सर्व कामांसाठी योजनेचे हे मूल्य ठरवले गेले आहे. आता जर बघितलं तर रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्याला मजुरी अदा करण्याची पद्धत म्हणजे आपल्याला जे आपण मजुरी केली आहे त्याचे पैसे आपल्याला कोणत्या प्रकारे भेटतील. तरी संबंधित मजुरांनी आपल्याला म्हणजे जे मजूर आहेत त्यांना जॉब कार्ड काढताना किंवा ई मस्टर्स काढताना जे बँक पासबुक झेरॉक्स दिलेले असेल त्यात किंवा आधार लिंक केलेला असल्यास आधार बेस पेमेंटद्वारे बँकमध्ये ई मस्टर्सचा कालावधी संपल्यावर 8 दिवसात मजुरी थेट बँक खात्यात DBTच्या सहाय्याने जमा केली जाईल. वैयक्तिक कामांबाबत कुशलतेचे पेमेंट, उदाहरण म्हणजे फळबाग लागवडीमध्ये रोपे खरेदी, पिशव्या खरेदी, खते खरेदी इत्यादी साहित्य हे देखील थेट त्याच बँके खात्यात जमा केले जातील. सार्वजनिक कामांचे कुशलचे कुशलेचे पेमेंट हे संबंधित यंत्रणेच्या खात्यात जमा होऊन नंतर संबंधितांना देण्यात येत असतील. आपल्याला मजुरी ही डायरेक्ट DBTच्या माध्यमाने आपल्या बँक अकाउंटमध्येही जमा होणार आहे. जेव्हा आपण हे मस्टर जेव्हा भरत असतो त्याचा 8 किंवा 15 8 ते 15 दिवसांच्या आतच आपल्याला DBTच्या माध्यमाने सर्व पैसे हे येत असतात. आता बघूयात या योजनेअंतर्गत मजुरांना दिलेल्या जाणाऱ्या अन्य सुविधा काय आहेत. तर या योजनेअंतर्गत कामाच्या ठिकाणी मजुरांना पिण्याच्या पाण्याच्या सोया, प्रथमोपचार, विश्रांतीसाठी शेड, 5पेक्षा जास्त मुले असल्यास दाईची सोय एवढंच अशा सुविधा. तसेच जर मजूर आणि त्याच्या मुलांना दुखापत झाली तर अशा परिस्थितीत दवाखान्याचा संपूर्ण खर्च हा राज्य शासनाचा असेल व मजुरांना 50% वेतनसुद्धा, जे खाड्याचे दिवस आहेत त्यांची 50% वेतनसुद्धाही दिले जाणार. तसेच मजुराला जर काम करताना अपंगत्व आले किंवा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत 50,000ची आर्थिक मदत केली जाईल. बँकद्वारे अथवा पोस्टमार्फत 15 मजुरीचे प्रदान, अन्यथा 0.05% विलंब आकार देण्यात येईल. तसेच मजुरांना वेतन चिठ्ठीचे वाटप करण्यात येईल. कामाचे ठिकाण जर 5 किलोमीटरपेक्षा जास्त असल्यास तर मजुरांना भाडे म्हणजे 10% वाढवून दिला जाईल. तसेच जर मजुरांना रोजगार मिळाला नाही तर अशा परिस्थितीत त्यांना दैनंदिन मजुरीचा 25% हिस्सासुद्धा हा भत्ता म्हणून दिला जाणार आहे. अशा प्रकारच्या अन्य सोयीसुविधासुद्धा या योजनेअंतर्गत आहेत. आता बघूयात या योजनेचे लाभार्थी म्हणजे कोण. लाभार्थी या योजनेचे म्हणजे ग्रामीण भागातील 18 वर्ष पूर्ण असलेले स्त्री किंवा पुरुष या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि आता रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाची कामे देताना जर पुढील प्रवर्गातील कुटुंबाच्या मतदानाबाबत कामांना प्राधान्य हे देण्यात येईल. म्हणजे आधी कोणाकोणाला प्राधान्य देण्यात येईल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती जमाती, निरधिसूचित जमाती, दारिद्र्य रेषेखालील इतर कुटुंबे, स्त्री करता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्तीकरता असलेली कुटुंबे, जमीन सुधारणांचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जाती व इतर पारंपरिक वनवासी यांमधील जे लोक आहेत त्यांना यामध्ये प्राधान्य हे दिले जाणार आहे. आता बघूयात या योजनेच्या प्रमुख अटी व शर्ती काय आहेत. यामध्ये फक्त महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील मजुरांनाच रोजगार हमी योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. तसेच योजनेअंतर्गत मजुरांना कमीत कमी 14 दिवस काम करणे आवश्यक आहे. जर मजूर 14 दिवसांच्या आत रोजगार सोडत असेल तर अशा परिस्थितीत त्यांना मजुराची रक्कम ही दिली जाणार नाही. अर्जदार मजूर शारीरिकदृष्ट्या मजबूत असणे तसेच नोंदणीशिवाय मजुरांना रोजगाराचा लाभ दिला जाणार नाही. रोजगार मिळवण्यासाठी जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार बेरोजगार असणे आवश्यक. शहरी भागात राहणाऱ्या नागरिकांना याचा लाभ दिला जाणार नाही. अशा प्रकारच्या अटी व शर्ती या योजनेसाठी आहेत. या योजनेअंतर्गत आपल्याला जर जॉब कार्ड काढायचे आहे तर त्यासाठी पात्रता म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे, रोजगार जो अर्जदार आहे त्याचे वय वर्ष 18 पूर्ण असावे, अर्ज करणारा व्यक्ती ग्रामीण भागातील रहिवासी, अंगमेहनती करण्याची तयारी असावी आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे असे असल्यास त्याला जॉब कार्ड काढण्याची पात्रता ही पूर्ण होईल.
यामध्ये लागणारे आवश्यक कागदपत्रे म्हणजे विहित नमुन्यात अर्ज, जॉब कार्डची माहिती, ग्रामसभेची मान्यता, आधार कार्ड, रेशन कार्ड, ग्रामीण रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पासपोर्ट आकाराचा फोटो असे इत्यादी प्रकारची आवश्यक कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत. रोजगार हमी योजनेअंतर्गत जर जॉब कार्ड काढायचे असेल तर त्याची पद्धत म्हणजे मजुराला आवश्यक कागदपत्रांसहित आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन ग्रामसेवक किंवा ग्रामरोजगार सेवक यांच्याजवळ आपल्याला संपर्क साधायचा आहे. त्यानंतर ग्रामसेवक किंवा ग्रामरोजगार सेवक मजुराला रोजगार हमी योजनेचे अर्ज देतील. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज जमा करावे लागेल. ग्रामसेवक अर्जदाराची सर्व माहिती रोजगार हमी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भरेल व अर्जदाराला जॉब कार्ड देईल. अशा प्रकारची ही पद्धत आहे. तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत काम बघण्याची पद्धत म्हणजे अर्जदार मजुराला आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन ग्रामसेवकाकडून रोजगार हमी योजनेचा अर्ज घ्यावा लागेल व अर्जात विचारलेली सर्व माहिती तसेच जॉब कार्डची माहिती भरून अर्ज हा ग्रामसेवकांकडे सादर करावा लागेल. ग्रामसेवक अर्जदार मजुराच्या अर्जाची सर्व माहिती रोजगार हमी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भरतील आणि सर्व माहिती भरून झाल्यावर अर्जदार मजुरास 15 दिवसाच्या आतच रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. अशा प्रकारची कार्यपद्धती ह्या योजनेची आहे. आपल्याला जर अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांची माहिती असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व आपल्या मित्रांनासुद्धा सेंड करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा व्हावा. धन्यवाद.